नमस्कार, आपण ऐकताय आणि पाहताय आपले अण्णा हे यूट्यूब चॅनल. मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं आपले अण्णा या यूट्यूब चॅनलवर सहर्ष स्वागत करत आहे. फेब्रुवारी 2025 पासून 25 मध्ये तामलवाडी टोल नाक्यावर पोलिसांनी एक अज्ञात कार अडवली. त्या कारची तपासणी केली असता त्या कारमध्ये जवळपास 60 पुड्या MD ड्रग्जच्या आढळून आल्या. मग पोलिसांनी ती कार आणि त्यासोबतच त्या कारमधून प्रवास करणाऱ्या तिघांना ताब्यात घेतलं आणि त्यावेळेसपासून तुळजापूर ड्रग्ज स्कॅन्डलचं सर्वत्र चर्चा होऊ लागली. पोलिसांच्या तपासात एक दोन नव्हे तर या ड्रग स्कॅन्डलमध्ये 38 जणांचा सहभाग असल्याचं स्पष्ट झालं. या 38 पैकी जवळपास 35 जणांना पोलिसांनी अटक पण केली होती. पुढं या जवळपास सर्वांनाच जामीन मिळाला आहे. परवा परत एक सोंजी नावाचा आरोपी पोलिसांनी सोलापूर इथून त्याला अटक केली असून तो सध्या पोलीस कोठडीत आहे. तर या ड्रग्स स्कॅन्डलमध्ये जी 38-39 जण आहेत त्यापैकी 10 ते 12 अशा आहेत की त्यांचा राजकीय पक्षांशी संबंध आहे, राजकीय पक्षाचे ते पदाधिकारी आहेत, त्यांनी काही पदं पण भोगलेली आहेत. त्यामध्ये मग <clears throat> विनोद उर्फ पिंटू गगने, जे की भाजपचे आमदार राणा जगजितसिंह पाटील यांचे समर्थक समजले जातात आणि ते भाजपचे सक्रिय कार्यकर्ते आहेत. त्यामुळं त्यांची जामिनावर मुक्तता झाल्या झाल्या त्यांनी तुळजापूर शहरात आमदार राणा जगजितसिंह पाटील आणि महसूल मंत्री माजी भाजप प्रदेशाध्यक्ष राहिलेले चंद्रशेखर बावनकुळे यांचाही जंगी सत्कार समारंभ केलेला होता. त्यानंतर या विनोद उर्फ पिंटू गंगणे यांच्या पत्नी या तुळजापूर शहराच्या काही काळ नगराध्यक्ष होत्या. पुढं मग नाव येतं संतोष कदम परमेश्वर यांचं. संतोष कदम परमेश्वर हे मूळ एकत्रित राष्ट्रवादी असताना तुळजापूर शहराचे नगराध्यक्ष झाले. मग पुढं <clears throat> 2000 2019च्या याच्यात ज्यावेळेस राणा जगजितसिंह पाटील त्यांचे पिताश्री डॉक्टर पद्मसिंह बाजीराव पाटील यांनी राष्ट्रवादी त्याग करून भाजपत प्रवेश केला, संतोष कदम परमेश्वर हे पण त्यांच्यासोबत होते असं सांगितलं जातं. परंतु नंतर कुठंतरी बिनसलं. मग <clears throat> Lok Sabha निवडणुकीत संतोष कदम हे राणा जगजितसिंह पाटील यांच्या विरोधात गेले. त्यांनी मग नुसतं कागदावरच हा घोषणा करणारा नेता आहे, प्रत्यक्षात काही काम करत नाही असं राणा जगजितसिंह पाटलांवर टीका पण केली. मात्र परवा संतोष कदम परमेश्वर राणा जगजितसिंह पाटील यांच्या नेतृत्वावर विश्वास दाखवत भाजप पक्षात त्यांनी प्रवेश केला आहे. दुसरे प्रभारी नगराध्यक्ष राहिलेले हे बापू कने हेही काही बराच काळ राणा जगजितसिंह पाटील यांच्या सोबत होते. परत त्यांनी लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीत काँग्रेसच्या उमेदवार विधानसभा निवडणुकीत काँग्रेस उमेदवार धीरज पाटील यांचा प्रचार केला आणि ह्या बापू कने ही परवा संतोष कदम परमेश्वर यांच्यासोबत भाजप त्यांनी प्रवेश केलेला आहे. आणि या दोन ज्यांच्यावर ड्रगच्या संदर्भात आरोप आहेत त्यांना अटक झाली होती, यांच्या भाजप प्रवेशामुळं साहजिकच राज्यभर चर्चा सुरू झाली आहे. या संदर्भात मग पुणे बारामती लोकसभा मतदारसंघाच्या राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या कार्याध्यक्षा असलेल्या खासदार सुप्रिया सुळे यांनी थेट मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनाच पत्र लिहिलं असून त्यांनी प्रश्न केला आहे की असे कलंकित तरुण पिढीच्या मुळावर उठलेल्या लोकांना तुम्ही पक्षप्रवेश देऊन काय साध्य केलं? तुम्ही यांच्यावर काही कारवाई करणार का? का यांना पक्षात घेऊन परत तुमचा पक्ष वाढवीत राहणार, असा प्रश्न केलेला आहे. तर या ड्रग प्रकरणात सतत आवाज उठवणारे धाराशिव लोकसभा मतदारसंघाचे खासदार ओमप्रकाश भूपालसिंह उर्फ पवनराजे निंबाळकर यांनी तर पिढ्या बर्बाद करणाऱ्यांना पक्षात प्रवेश देऊन आपणही या टोळीचे म्होरकेच आहोत की काय असं तुळजापूरच्या आमदारांनी दाखवून दिलं आहे की काय असं म्हणत भाजप पार्टी विथ डिफरन्स नाही तर सब घोडे 12% प्रमाणेच भाजप पण आहे असं टीका त्यांनी केली आहे.
आपण भाजपत प्रवेश केल्यामुळं जे वादळ उठलं आहे त्याला आता काल माजी तुळजापूरचे माजी नगराध्यक्ष आणि ड्रग प्रकरणातील एक संशयित संतोष कदम परमेश्वर यांनी ही आपली मत मांडलं आहे. त्यांनी असं म्हटलं आहे की मी ड्रग्ज वगैरे काही माझा काही सहभाग नाही. मला माझ्या राजकीय कारकीर्द संपुष्टात आणण्यासाठी माझा राजकीय प्रभाव वाढतो हे पाहून कोणीतरी मला राजकारणाच्या ह्याच्यातून या प्रकरणात अडकवलेलं आहे. तो कोण आहे हे मात्र त्यांनी सांगितलं नाही. मात्र त्यांच्या म्हणण्याचा रोख कोणावर असेल हे तुळजापूर शहरवासी आणि धाराशिव जिल्ह्यातील मंडळींना पण लक्षात आलेलं असणार हे नक्की. तिकडं त्या प्रश्नावर जी राज्यभर चर्चा चालू आहे, अनेक चॅनलनी याच्यावर चर्चा पण घडवून आणल्या. यात एका चॅनलवर चर्चेत सहभागी असलेले भाजपचे प्रवक्ते नवनाथ बन यांनी जी प्रतिक्रिया व्यक्त केली आहे ती हास्यास्पदच आहे असंच म्हणावं लागेल. नवनाथ बन यांनी सुप्रिया सुळेंनी जे मुख्यमंत्र्यांना पत्र लिहिलं त्यावर बोलताना त्या चॅनलवर म्हणाले की ज्यावेळेस संतोष कदम परमेश्वर राष्ट्रवादीत होते त्यावेळेस तुम्ही शरद पवारांना असं पत्र का लिहिलं नाही असं त्यांचं म्हणणं आहे. पण नवनाथ बनजी, ज्यावेळेस संतोष कदम परमेश्वर हे तुळजापूरचे नगराध्यक्ष होते त्यावेळेस ड्रग प्रकरण समोर आलेलं नव्हतं. त्यामुळं संतोष कदम यांच्यावर FIR मध्ये त्यांचं नाव पण नव्हतं, म्हणजे FIRच नव्हता तर त्यांचं नाव असण्याचाही संबंध नाही. आणि ज्यावेळेस हे फेब्रुवारी 2025ला प्रकरण उघडकीस आलं, त्या संतोष कदम परमेश्वर यांचं FIR मध्ये नाव होतं, त्यावेळेस संतोष कदम परमेश्वर यांचा आणि राष्ट्रवादी काँग्रेसचा संबंध नव्हता. याचा अभ्यास नवनाथ बन यांनी करावा लागेल. आणि मग सुप्रिया सुळे असो नाही तर कोणी पत्र लिहिलेलं असो त्यांना उत्तर द्यावं लागेल. आणि त्यावेळेस आपलं भाजप पार्टी विथ डिफरन्स कसं आहे हे दाखवून द्यावं लागेल. आता <clears throat> हे प्रकरण ड्रग धार्मिक स्थळ म्हणून नाव असलेल्या तुळजापूरमध्ये जे ड्रग प्रकरण होतं ते आपल्यामुळं उघड झालं, आपल्यामुळं हे पोलिसांना पुढं ही मंडळी ताब्यात घेता आली असं टिमक्या तुळजापूरचे भाजपचे आमदार राणा जगजितसिंह पाटील बडवत होते. आणि त्या ह्याच्यात आरोपी असलेले मग ते विनोद उर्फ पिंटू गंगणे असो, काल प्रवेश दिलेले संतोष कदम परमेश्वर असो किंवा बापू कणे असो, यांच्या यांना मग तुम्ही तर मध्ये नेऊन अडकवलं नव्हतं ना, याचं उत्तर राणा जगजितसिंह पाटील यांना तुळजापूर शहरवासीय, तुळजापूर तालुक्यातील मंडळी आणि धाराशिव जिल्ह्यातील मंडळी पण विचारणार हे निश्चित. आणि त्याचं उत्तर आता समोर येऊन आमदार राणा जगजितसिंह पाटील यांनी द्यावं लागेल हे मात्र नक्की. नवनाथ बंड काल म्हणाले होते, आपला तो बाया आणि इतराचं कार्ट. भाजप आपल्या सहकारी पक्षातीलही कोणी असो त्यांना आपला तो बायाच त्यांना वाटतो. हे काल चंद्रशेखर महसूल मंत्री असलेले चंद्रशेखर बावनकुळे यांनी कोरेगाव जे पुणे शहरातील कोरेगाव येथील 44 एकर जमिनीचा अमेडिया कंपनीशी जो व्यवहार झाला आहे त्याबाबत त्यांनी जे बोलले आहेत त्यावरून दिसत आहे. चंद्रशेखर बावनकुळे म्हणाले की व्यवहार रद्द करत आहोत, त्याला स्टॅम्प ड्युटी कशाला, असा बावनकुळे यांनी प्रश्न उपस्थित करत इथं <clears throat> Parth पवारांना किंवा अमेडिया कंपनीला नोटीस कोणी आणि कशाच्या आधारावर दिली याचाही मला तपास करावा लागेल असं बोलून त्यांनी हे प्रकरण दाबण्याचं कारण महायुतीचं जे राज्यातलं सरकार आहे त्या सरकारमध्ये अजित पवार यांची राष्ट्रवादी पण आहे आणि पार्थ पवार हे अजित पवारांचे ज्येष्ठ पुत्र आहेत, त्यांना वाचवण्यासाठी या प्रकरणात काहीच घडलं नाही हे दाखवून देण्यासाठी चंद्रशेखर बावनकुळे यांनी हे वक्तव्य केलं असावं असंच त्याच्यातून अर्थ घ्यावा लागेल. मात्र यावर काल समाजसेविका अंजली दामानिया यांनी जे पत्रकार परिषद घेऊन प्रश्न उपस्थित केलं आहे त्या प्रश्नाची उत्तरं महाराष्ट्राच्या जनतेला देण्याचं काम महायुती सरकारला करावं लागेल आणि ते कधी करतात याकडे सर्वांचं लक्ष लागून असणार आहे.
तुमच्या धनाला सुरक्षित आणि योग्य ठिकाणी ठेवायचं असेल तर ते तुम्ही Swaraj Urban Cooperative Credit Society Limited, Barshi, जिल्हा सोलापूर या संस्थेतच ठेवा. संस्थेचा पत्ता मंगळवार पेठ, टेकडी रोड, बार्शी, जिल्हा सोलापूर. तुमच्या ठेवीवर आकर्षक असं व्याजदर, ठेवीला विमा संरक्षण, तेही फक्त Swaraj Credit Cooperative Society Limited, Barshi येथेच. तुम्हाला तुमच्या गरजांसाठी वेळेवर आणि तातडीनं कर्ज, मग ते घरासाठी असो, व्यवसायाला कॅश क्रेडिट असो, व्यवसाय वाढीसाठी असो किंवा मग वाहन खरेदीसाठी, एकमेव पर्याय Swaraj Credit Cooperative Society Limited, Barshi. तेव्हा न चुकता न विसरता योग्य ठिकाणी आणि योग्य संस्थेतच तुमचं धन सुरक्षित ठेवा. Swaraj Credit Cooperative Society Limited, Barshi, जिल्हा सोलापूर. परवा नवी दिल्ली येथील लाल किल्ल्याच्या समोर असलेल्या मेट्रो स्टेशनच्या गेट क्रमांक 1 पशी एका कारमध्ये स्फोट झाला आणि या स्फोटात जवळपास 9 जणांचा मृत्यू झाला आणि 24-25च्या वर लोक जखमी पण झाले होते. स्फोट झाला त्या रात्री देशाचे पंतप्रधान असलेले नरेंद्र मोदी दिल्लीतच मुक्कामी होते. मात्र बॉम्बस्फोट घडला त्यावर त्यांनी फक्त माहिती जाणून घेतली आणि काही प्रतिक्रिया व्यक्त केली नव्हती. दुसऱ्या दिवशी ते घटनास्थळाला भेट देतील आणि याच्यावर काहीतरी बोलतील असा देशवासियांचा कयास होता. मात्र तसं घडलं नाही. दुसऱ्या दिवशी नियोजित याच्याप्रमाणे पंतप्रधानांचा भूतानचा दौरा होता आणि पंतप्रधान भूतानला गेले. आता या भूतानचा दौरा हा राजनीतिक होता की कसा होता याबाबत पंतप्रधान कार्यालय माहिती करेल. मात्र विरोधकांचं म्हणणं असं की हा दौरा खास मित्रासाठीचा होता. देशातील मोठे उद्योगपती असलेल्या अदानी त्यांचा एक हायड्रो इलेक्ट्रिक प्रोजेक्ट भूतानमध्ये त्यांनी उभा केला आहे आणि त्या हायड्रो इलेक्ट्रिक प्रोजेक्टचं उद्घाटन करण्यासाठी पंतप्रधान भूतानला गेले होते असा विरोधक आरोप करत आहे. आता या आरोपावर अद्याप तरी काही पंतप्रधान कार्यालयाकडून किंवा पंतप्रधानांनी उत्तर दिलेलं नाही. मात्र काल भूतानहून परतताच पंतप्रधान नरेंद्र मोदी हे थेट रुग्णालयात गेले. रुग्णालयात बॉम्बस्फोटात जखमी झालेल्या व्यक्तींची त्यांनी विचारपूस केली आणि त्यानंतर सायंकाळी मंत्रिमंडळाची बैठक पण घेतली आणि या बैठकीत अतिरेकी हल्ले, या हल्ल्याचा मागे पुढे काय याचं हे घेतलं आणि पंतप्रधानांनी आपण कोणालाही सोडणार नाही अशी वल्गना केली आहे. असो, आपण येथेच थांबतोय. तुम्ही आपले अण्णा हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट्स पण नोंदवा. धन्यवाद.